हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिठाचं चमचमीत खारं वांग्याची भाजी बघणार आहोत. तर चला मग आपण अगोदर 4 वांगे घेतले, ते छान स्वच्छ धुवून घेतले, त्याचे देठं वगैरे काढून ते स्वच्छ व्यवस्थित चिरून घेतले. नंतर ना ते पाण्यात टाकायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. मस्त चिरून घेऊन पाण्यात टाकले ते आता बघा. नंतर ना भाजी पाण्यात ते टाकून झाली आहेत. आता आहे ना आपण अगोदर कढई तापत ठेवायची आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे, अगोदर एक वाटीभर शेंगदाणे घ्यायचे. आपल्याला छान चमचमीत मिठाचं वांगं करायचं आहे ना, मग शेंगदाणे घ्यायचे एक वाटीभर. ते मस्त छान खरपूस रंगावर भाजून घ्यायचे शेंगदाणे. मोठा गॅस करायचा नाही, मोठा गॅस केला तर ते छान आतून कच्चेच राहतात आणि बाहेरून फक्त करपतात. त्यामुळे मंद गॅसवर छान भाजत राहायचे, एकसारखं ढवळत राहायचं त्याला. शेंगदाणे छान भाजत आले की मग आपला गॅस बारीक करायचा. छान भाजून घ्यायचे शेंगदाणे. मग शेंगदाणे हो का भाजत आलेत आता. शेंगदाणे मग काढून घ्यायचेत आपले. एका प्लेटमध्ये गार करायला ठेवायचे, म्हणजे ते थंड झाले की छान कुरकुरीत होतात. नंतर ना ते वाटून घ्यायचे. मिक्सरला गरका देऊन घ्यायचा. मग खोबरं, लसूण, कोथिंबीर घ्यायची. ते पण खोबरं हे चिरून व्यवस्थित घ्यायचं आणि मग ते पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरला बारीक ते पण एकदम लय पण असं बारीक करायचं नाही, असं दरदरीत वाटून घ्यायचं. नंतर ना एक शेंगदाण्याचा कूट, मीठ, हळद, कोथिंबीर, खोबरं, लसूण हे सगळं वाटलेलं, एक पळीभर तेल, ते सगळं आपण कालवून घ्यायचं मस्त हाताने. छान कालवून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं, तर जसं चांगला मुटका झाला पाहिजे असे ह्या प्रमाणात करायचं. बघा ते दिसते का तुम्हाला छान गोळा? हो, छान झाले. आता ते ना वांगे आपण चिरून ठेवलेत ना, त्यामध्ये ते छान भरायचं, ते भरून घ्यायचं मस्त दाबू दाबू छान वांगे भरून घ्यायचे. सगळे वांगे भरून घ्यायचे चारीच्या चारी. आम्ही चौघंच आहेत घरात, आमच्यात ते ना चारच वांगी खातात. मग तेल तापत ठेवायचं कढईमध्ये परत त्याच. तेल मस्त कडकडीत तापलं की त्यात जी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडून द्यायची. <clears throat> मोहरी छान तडतडून दिली ना तर फोडणी छान बसते, त्यामुळे मोहरी छान तडतडून द्यायची. त्याशिवाय घाई करायची नाही, घाई केली तर मग ते फोडणी चांगली बसत नाही. तर मोहरी आपली छान तडतडत आली आता. आता आपण खोबरं, लसूण, कोथिंबीर ते वाटलेलं कोथिंबीर ते सगळं एकत्र घेतलं होतं ना प्लेटमध्ये, ते सगळं टाकून छान परतून घ्यायचं.
परतून झाल्याच्यानंतर त्यात आपण भरलेली वांगे टाकायची. ते वांगे छान परतवून घ्यायचे, मस्त परतवून घ्यायचे. परतून आता त्या कुटामध्ये आपण पाणी ओतायचं आणि छान ते हलवून घ्यायचं, म्हणजे त्या प्लेटीला पण काय राहत नाही. आणि ते पाणी ओतायचं त्या वांग्यामध्ये. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. असं छान आता की ना छान उकळी फुटून द्यायची अशी दणदणीत आणि मग आपण झाकण ठेवायचे. तुम्ही पक्षालाच आता पुढं असं हलवून घ्यायचं एकदा. तो का आता उकळी फुटली, आता छान उकळून द्यायचं मस्त. ते कडेचं पण व्यवस्थित सगळं शेंगदाण्याचं कूट बराचसा चिटकतो ना त्याला, ते व्यवस्थित सगळं करून घ्यायचं. आता वांगे आपले खालीवर करून घ्यायचे, म्हणजे हे आता झाकण ठेवून अजून एकदा परत चांगली उकळी येऊन द्यायची मंद गॅसवर. 5 मिनटं बारीक करायचं गॅस. 5-10 मिनटं झाली की परत ते झाकण काढून पाहायचं आपलं की व्यवस्थित आपले वांगे शिजलेत की नाही. तर बघा परत एकदा फिरवून घ्यायचं व्यवस्थित, कारण काय होतं मग एक बाजू शिजते एक बाजू कच्ची तशीच राहते, त्यामुळं
आता खालवर करून आपण आहे ना 5 मिनटं ठेवून गॅस आपला आता बंद करायचा आहे.
मग झाले आपलं आता वांगं पूर्ण शिजत आले. 2च मिनटं ठेवायचं आहे. खालवर करते मी. तर बघा आपला गॅस बंद करायचा आहे. बंद करून घेतला आता आपला गॅस. आता बंद केल्याच्या नंतर आपल्याला एका वाटीमध्ये ते वांगं सर्व करायचं आहे. पहा आपलं कसं रसरशीत छान मस्त वांगं दिसतंय, तरी पण बघा किती छान आली. मग आता आपण घेणार आहे का खायला. तुम्ही भाजीसोबत ते चपातीसोबत, सॉरी चपातीसोबत भातासोबत खूप छान लागते हे वांगे. खाऊन बघा एकदा, करून बघा अगोदर, मग खाऊन बघा, खूप छान लागते ही भाजी. कसं मस्त दाटसर झाले, एक नंबर लागतं. मुलांना पण खूप आवडतं हे वांगं, टेस्टी लागतं. लहान मुलं असेल तरी खातात आणि मोठ्या माणसांनाही खूप छान आवडीनं खातात ते पण. बघा कसं आपलं मस्त वांगं दिसत आहे.